तामलवाडी व परिसरातील सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पांडुरंग चप्पल मार्ट व कुशन मेकर्स, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. कार्यक्रम कुठलाही असो, सर्व नामांकित कंपनीचे चप्पल, बूट व शाळकरी मुलांचे बूट, सॉक्स योग्य भावात मिळण्याचे ठिकाण म्हणजे पांडुरंग चप्पल मार्ट. तसेच गॉगल, घड्याळ, बेल्ट, सॅक, रेनकोट, छत्री इत्यादी वस्तूही माफक दरामध्ये उपलब्ध फक्त पांडुरंग चप्पल मार्टमध्येच. शेतकरी बांधवासाठी गमबूट, कांदा बारदाना व ताडपत्री योग्य भावात मिळण्याचे ठिकाण म्हणजे पांडुरंग चप्पल मार्ट व कुशन मेकर्स. तसेच दोन चाकी गाड्यांना सीट कव्हर योग्य दरात बसवून दिले जाईल, तेही फक्त पांडुरंग चप्पल मार्ट व कुशन मेकर येथेच. सण उत्सव कुठलाही असो, नामांकित कंपनीचे चप्पल, बूट खरेदी करायचे असेल तर आता शहरात जायची गरज नाही, कारण ते मिळते तामलवाडी येथील पांडुरंग चप्पल मार्ट व कुशन मेकर्स येथेच. प्रोप्रायटर पांडुरंग म्हेत्रे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस तीस एकतीस बासष्ट.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.